ब्रह्मांड नायक अनंता अनंत कृपा सिंधू भगवान पांडुरंगाच्या दरबारामध्ये संत श्री गोविंदजी महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये भगवान शिवशंकर श्री हनुमानजी महाराज उपस्थित ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपवृद्ध सर्वश्रेष्ठ सर्वांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात. एक साधूच्या पादस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी, ज्यांच्याकडे अद्वितीयता आहे, काय साधू जीवन असेल महाराज. त्यांच्यासारखं अद्वितीय जीवन नाहीये. संत साहित्यातली पवित्र तम शब्दामध्ये एक शब्द साधू. साधू अद्वितीय राहतो. नंबर दोन, त्याच्याकडे अद्भुतता राहते. अद्वितीयता, अद्भुतता. इथं आलेले अनेक मोठ्या तीव्र कोटीचा भाव घेऊन येत आहेत. गोविंद महाराजांच्या जीवनातल्या अनेक लीला सांगत आहेत. शिवरात्रीच्या दिवशी रताळाचं थोडंसं तोंडामध्ये घेतलेलं आहे आणि साधूच्या लक्षात आलं, आता आपलं घेणं बंद करावं आणि देह ठेवला. ही अद्भुतता आहे. झाकलिया घटीचा दिवा नेनो काय झाला केव्हा, अद्भुत. त्यांचं बोलणं अद्वितीय राहते. अद्वितीयता, अद्भुतता असं होत नाही. कधी देह ठेवायचे हे त्यांच्या मनावर.
येण्याकरताही तो स्वातंत्र्य आहे, जाण्याकरताही स्वातंत्र्य त्याच्याकडे. आपल्याला यावं लागतं, परमात्म्याला आणावं लागतं. साधू येत असतो. नंबर तीन, अपूर्वता. कोण्याही टोकानं बघा, मापात बसत नाहीये, बोलण्यात बसत नाही, दृष्टीच्या पाहण्यात बसत नाही. त्याचं पाहणंच वेगळं, त्याचं बोलणंच वेगळं, त्याचं राहणंच वेगळं. लक्षात ठेवा. वो सुना तो सुन लिया, बोल दिया तो हो गया. तोंडातून निघालं की होऊन जाते. काय सत्यवादाचं तप असेल. माझी या सत्यवादाचे तप वाचा केले अनंत कल्प. अशा थोर साधूजवळ सात दिवस बसण्याचा प्रयत्न चाललाय. स्वप्नातही नाही, ध्यानात नाही, मनात नाही. बघत बघत सहावा दिवस उजळलाय. परमात्मा जरी असला तरी त्याला साधूकडे जावं लागते. तुम्हा आम्हाला जावं लागते, काही नवल नाहीये.